होमगार्डच्या समस्या त्वरित सोडवा, अन्यथा 26 जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा होमगार्ड नामदेव खांजोडे यांनी दिल्याने चांगलीच खळबळ निर्माण झाली आहे.
प्रलंबित मागण्या आहेत. उदाहरणार्थ 13/7/2000 शासन निर्णय हा शासनाने रद्द करण्यात यावा. त्याच पद्धतीने 40% परेड 40% बंदोबस्ताच्या नावावरती महाराष्ट्र राज्यामधून 10 ते 12 हजार होमगार्ड्स कमी केलेले आहे, त्यांना या संघटनेमध्ये विनाशर्त परत घेण्यात यावे. त्याच पद्धतीनं 40% उजळणी प्रशिक्षणाच्या नावावर त्यांना गोळाफेक आणि रनिंग करायला म्हणजे 1600 मीटर धावणे आणि गोळाफेक करण्याला लावते ते त्या होमगार्डला कमी केलेलं आहे, त्या होमगार्डना संघटनेमध्ये परत घेण्यात यावं. त्याच पद्धतीनं deputy secretary government of India यांचे 17 जानेवारी 1984चे परिपत्रक लागू करण्यात यावे, अन्यथा 365 दिवस होमगार्डला काम देण्यात यावं. यासह इतर मागण्या आम्ही धरून धरलेल्या आहे.
ह्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तुम्ही आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे.
हो, जर 25 जानेवारी 2016 19 रोजी पर्यंत जर समजा शासनाने ह्या मागण्या मान्य जर केल्या तर ठीक, अन्यथा 26 जानेवारी 2019 रोजी मी स्वतः नामदेव देवदाजी खांजोडे जिल्हा प्रशिक्षण केंद्र होमगार्ड्स कार्यालय वर्धा येथे आत्मदहन करेल.